नमस्कार, तुमचं स्वागत आहे Aaradhya house Queen या चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत चॉकलेट केक. तर हा मी अर्धा किलोचा केक बनवणार आहे. तर चला वेळ न लावता लगेचच सुरुवात करूया. यासाठी मी 160 ग्रॅम प्रीमिक्स घेतलं होतं आणि हा केक स्पॉन्ज रेडी केला होता. हा केक स्पॉन्ज मी गॅसवरतीच बेक केलेला आहे. तर बघा, अतिशय सॉफ्ट असा हा आपला केक स्पॉन्ज रेडी झालेला आहे. तर मी याला 3 लेयर्समध्ये कट करून घेतलेला आहे आणि जे क्रीम रेडी केलेली आहे याच्यामध्ये मी चॉकलेट गनाश टाकून घेतलेला आहे आणि याच्यावरती आपण फिलिंगसाठी चॉकलेट कंपाऊंड क्रश करून टाकणार आहोत आणि याच्यामध्ये चोको चिप्स किंवा चेरी तुम्ही ॲड करू शकता. तर याच्यामुळे केकला टेस्टसुद्धा खूप छान येईल. तर ज्या कस्टमरने मला ही ऑर्डर दिली होती तर त्यांना हा केक खूप कमी बजेटमध्ये हवा होता. तर मी या केकचे किती पैसे घेतले हे सुद्धा तुम्हाला मी व्हिडिओच्या शेवटी नक्की सांगणार आहे. तर बघा, छानपैकी आपला या केक रेडी होत आहे. तर मी याच्या 2 लेयर्स ठेवून दिलेले आहेत आणि याच्यावरती आपण चॉकलेट कंपाऊंड क्रश करून घेतलेला आहे आणि चेरीसुद्धा टाकून घ्यायचे आहेत. तर या केक मला संध्याकाळपर्यंत रेडी करून द्यायचा होता. खरं तर मला 2 केक्सच्या ऑर्डर आल्या होत्या, परंतु मी हा पहिला केकचा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करत आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी रसमलाई केक कसा बनवला हा सुद्धा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करणार आहे, तर तो सुद्धा तुम्ही नक्की बघा. तर बघा, अशा पद्धतीने याला छान असं क्रमकोट करून झालेलं होतं आणि मी हा केक फ्रीजमध्ये 1 तास सेट होण्यासाठी ठेवून दिलेला होता आणि नंतर याला आपण फायनल आयसिंग करून घ्यायची आहे. तर बघा, हा क्रमकोट करून झालेला आहे. आता मी याला फायनल आयसिंग करून घेत आहे. तर बघा, खूप छान असा केक आपला रेडी होणार आहे. तुम्ही शेवटी याचा नक्की बघा, तुम्हाला कसा वाटेल हा सुद्धा मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि तुमच्या एरियामध्ये तुम्ही चॉकलेट केक किती रुपयाला विकता हे सुद्धा मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तर बघा, छानपैकी आपण याला आता आयसिंग करून घेणार आहोत. तर मी या कार्डच्या साहाय्यानेच याला आयसिंग करून घेत आहे. तर माझं हे कार्ड ऑल टाईम माझं फेवरेटच आहे. मी दुसरं कोणतंही याला कार्ड वापरत नाही. तर बघा, फक्त आपण स्पॅच्युलाच्या मदतीने आणि या कार्डच्या साहाय्यानेच याला पूर्ण आयसिंग करून घेतलेलं आहे. तर तुम्हीसुद्धा छान असं आयसिंग करून घेऊ शकता. तर बघा, आपलं हे आयसिंग करून झालेलं आहे. नंतर मी चॉकलेट गनाशसुद्धा बनवून घेतलेला आहे. ते पूर्ण याच्यावरती आपण पोअर करून घेणार आहोत.
तर बघा, हे चॉकलेट गनाश आहे. याच्यामध्ये मी थोडी व्हिपिंग क्रीम टाकून चॉकलेट कंपाऊंड टाकून हे गनाश रेडी केलेलं आहे. हे सर्व गनाश मी आता एका पायपिंग बॅगमध्ये भरून घेणार आहे आणि नंतर मी पायपिंग बॅगला छोटासा कट दिलेला आहे आणि आपण नंतर पूर्ण हे चॉकलेट गनाश याच्यावरतीच फक्त टाकून घेणार आहोत आणि याला पूर्ण कवर करून घेणार आहोत. पायपिंग बॅगमध्ये अशा पद्धतीने गनाश टाकल्यामुळे आपल्याला जास्त चॉकलेट लागणार नाही. तर तुम्ही पाहू शकता मी स्पॅच्युला गरम पाण्यामध्ये डीप केलेला आहे आणि नंतर अशा पद्धतीने याला स्प्रेड करून घेतलेला आहे, जेणेकरून आपल्या स्पॅच्युल्याला चॉकलेट गनाश अजिबात चिकटत नाही आणि याला शेपसुद्धा खूप छान येतो. नंतर मी याला छोटीशी डिझाईन करून घेतलेली आहे. तर बघा, अशा पद्धतीने याला हलक्या हातानेच आपण सोल पद्धतीने अशी डिझाईन बनवून घेतलेली आहे. आणि नंतर जे चॉकलेट गनाश उरलं होतं पायपिंग बॅगमध्ये त्याने मी अशा पद्धतीने ड्रिपिंग करून घेणार आहे. तर परफेक्ट असं चॉकलेट गनाश आपलं छान रेडी झालेलं होतं. आणि चॉकलेट गनाश बनवल्यानंतर याच्यामध्ये थोडंसं तुम्ही ऑइल किंवा न्यूट्रल जेल टाकू शकता, जेणेकरून आपल्या चॉकलेट गनाशला शाईन येईल. तर बघा, नंतर मी व्हाईट क्रीममध्येच थोडं चॉकलेट गनाश टाकून घेतलेलं होतं आणि हे आता मी पायपिंग बॅगमध्ये भरून घेणार आहे. तुम्ही अशा पद्धतीने ग्लास ठेवून नंतर पायपिंग बॅग ठेवून अशा पद्धतीने हे क्रीम भरून घेऊ शकता, जेणेकरून व्यवस्थित अशी क्रीम आपल्याला पायपिंग बॅगमध्ये घेता येईल. तर बघा, नंतर मी नूर N1चा नोझल घेतलेला आहे यासाठी आणि कस्टमरने मला या केकचा फोटोसुद्धा पाठवला होता की अशाच पद्धतीचा केक रेडी केला पाहिजे, तर मी त्याच पद्धतीने बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि नंतर मी एक नोझल घेतलेला आहे, ते म्हणजे मोदक नोझल. त्याच्या साहाय्याने मी अशा पद्धतीने छोटे छोटे डॉट्स देऊन घेतलेले आहेत, त्यामुळे आपल्या केकला तर खूप छान असा लूक आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर सिंपल अशी डिझाईन होती, तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. आणि नंतर मी याच्यावरती नाही, खाली बॉर्डरलासुद्धा त्याच पद्धतीने मी छोटे छोटे डॉट्स देऊन कवर करून घेतलेला आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपला केक रेडी झालेला आहे. आणि शेवटी आपल्याला काही शुगर बॉल्स, छोटे आणि मोठे मी गोल्डन कलरचे शुगर बॉल्स घेतलेले आहेत, हे सुद्धा याच्यावरती आपण टाकून घेणार आहोत. तर बघा, खूप छान असा केक आपला रेडी झालेला आहे. तर या केकचे मी फक्त 250 रुपये घेतलेले आहेत. तर तुम्ही तुमच्या एरियामध्ये किती घेता हे मला नक्की सांगा.
तर बघा, खूप केक बनवायला हा सोपा होता. तर बघा, अशा पद्धतीने माझ्या या केकचा फायनल लुक आहे. तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तर असेच नवनवीन व्हिडिओ मी घेते येऊन राहणार आहे, तोपर्यंत व्हिडिओ पाहायला विसरू नका. आणि शेवटी मी या केकची पॅकिंग केलेली आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला बॉक्स मार्केटमध्ये सहज अवेलेबल होतात. केकचे पॅकिंग बॉक्स मी एकदमच घेतलेले आहेत आणि नंतर मी केकमध्ये जिचा वाढदिवस होता ते नाव टाकून घेतलेलं आहे आणि याच्यासोबत आपल्याला सुरी आणि हॅपी बर्थडेचा टॅग द्यायचा आहे. तर नंतर मी काही केकसोबत फोटो क्लिक केलेले आहेत. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.